नमस्कार,
नमस्ते.
तुमचा परिचय द्या बरं जरा.
माझं नाव अतुल महादेव तोंडले, राणा शेवते, तालुका पंढरपूर.
इथे तुमची बाग व्हरायटी कोणती आहे आणि किती संख्या आहे झाडांची?
इथं टोटल क्षेत्र डाळिंबाचं 6 एकर आहे आणि द्राक्षाचं एक 1.5 एकर आहे.
हां, अच्छा, ही व्हरायटी कोणती आहे?
ही व्हरायटी गणेशची व्हरायटी.
अच्छा, आता हे किती वर्षाचं झालं आहे झाड?
हे साधारणतः एक 4.5 वर्षाचं झाड झाले.
4.5 वर्षाचं.
4.5 वर्ष.
आता हे जर आपण जर पाहिलं फळांची संख्या वगैरे आणि साईज वगैरे, तर तुम्ही यातनं माल काढला सांगताय.
हां, ह्यातून पहिला तोडा झाला की आपला.
अच्छा, आता याच्यामध्ये ही जी फळांची संख्या आहे किती साधारणतः तुमचा ॲव्हरेज तुम्ही हिशोब काढला किती ॲव्हरेज असेल याचा साधारणतः?
पहिला आपला तोडा करून आता सध्या झाडावर राहिलेला ॲव्हरेजचा विचार केला, संख्येचा विचार केला तर साधारणतः एक 150पर्यंत फळ असते.
150 फळं आहेत. या ना पुढे.
150 फळ.
आता आपण जर हे फिरलो तर याच्यामध्ये तुम्ही यावर्षी जे टेक्नॉलॉजीचा वापर करताय तर तो काय करताय थोडंसं सांगा बरं आम्हाला सगळ्यांना.
याच्यामध्ये आपण Soil charger टेक्नॉलॉजीचा वापर केला होता.
बर
यंदाचं चालू पहिलंच वर्ष आहे.
बर बर
सुरुवातीला ज्या टायमिला आपली छाटणी झाली होती, रेस्ट पिरियडमध्ये पहिलं वर्ष असल्यामुळे माहिती थोडी लेट मिळाल्यामुळे काय करता आलं नव्हतं.
हां हां
तर छाटणीच्या वेळेस आपण शेणखताबरोबर कृषी अमृत आणि ग्रीन गुजरात दिलं होतं आणि त्यानंतर स्प्रेमधून फ्लावर चार्जर हे असं स्प्रे घेतलं
बर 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 हां हां बर बर. आता इथे एक हात लावून दाखव बरं, साईज कशी काय बघा बरं, हे लाल झालेलं फळ आहे, त्याची साईज किती असेल बघा बरं.
होतं. साईज याची साधारणतः 250 ते 300 ग्रॅमपर्यंत असेल की.
300 ग्राम आहे. तुम्ही याचं हार्वेस्टिंग म्हणजे एकदा झालं आहे तर
हां, एकदा झाले की साधारणतः गेले एक 10 ते 12 दिवसाखाली हार्वेस्टिंग झाले.
बरोबर आहे. आता
यातून एक 5 टन माल घालवलेला आहे.
बरोबर आहे. आता समोर जर पाहिलं आपण, बरोबर आहे ना, या पुढे हे जर पाहिलं एकंदरीत याच्यामध्ये आपण आता एक घुसू शकत नाही, म्हणजे अशी म्हणजे दाटी जाईल पूर्ण, बरोबर आहे.
अंतर तरी आपल्या बागेचं भरपूर आहे, 10-15ची लागवड आहे.
अच्छा, म्हणजे अंतर असून सुद्धा फळांची संख्या वगैरे जर बघितलं तर हे जर झाड जर बघितलं आपण,
झाडाचं डेव्हलपमेंट चांगलं आहे.
बरोबर आहे, ह्याचं पूर्ण फळांनी असं भरलेलं आहे. साईज वगैरे याच्यामध्ये 300-400ची साईज आहे मध्ये आतमध्ये, आणि क्वालिटी पण जबरदस्त आहे,
हो, आहे की आहे. हो, आणि महत्त्वाचं म्हणजे फळं अशी मेन आत काडीला फळ आहेत.
जाड काडीला लागलेली आहे.
हां, झाड काडीला.
आता याच्यामध्ये आपण जर ह्या साईडला येऊ आपण पुढे थोडंसं, आता इकडं मध्ये घुसू शकत नाही आपण. <clears throat> तुम्ही आता हे जर पाहिलं संपूर्ण चित्र, संदीप सर जरा बॅटरी लावा बरं, या पुढे या ना. आता हे जे समोर दिसतंय वरती, तर साधारणतः एक ह्या वर्षी तुम्हाला जो माल दिसतोय आतमध्ये, मी थोडंसं आतमध्ये कॅमेरा लावतो, तर किती माल म्हटले तुम्ही मगाशी, किती असेल सर हा,
आहे. बरोबर. साधारणतः 150 175 फळं असतील. 150 तर टोटल आहे.
आणि किती किलो माल असेल? 15 चोक 60 म्हणजे जो 60-70 किलोपर्यंत आहे का?
हो, 60-70 किलो आहे की.
मग आता हे जे फळ दिसतंय आतमध्ये, मग हे साईज वगैरे आणि हे सगळं युनिफॉर्मनेस तुम्हाला यावर्षी जो मिळतोय, आणि आज आपण मार्केटमध्ये जर बघितलं आपण तर शेतकऱ्यांना जर आपण बोललो की बाबा 60-70 किलो माल आहे तर कोणी विश्वास नाही ठेवत.
टिंगल करतात लोक, हे काय थापा मारतात, तुम्हाला काय वाटतं?
नाही, ॲव्हरेज चांगला आहे.
हां
आणि प्रत्येक वर्षी काय होत होतं, मी ज्या टायमिंगला झाड असं कळी नाही ते बाहेरून जायचं किंवा वातावरण थोडं पावसाचे ते खराब असायचं तर पूर्ण ड्रॉपिंग होत होतं आणि झाडावर सेटिंग नसायचं.
हां हां, बरं,
पण यंदा चालू वर्षी आपण Soil charger technology वापर चालू केल्यापासून ड्रॉपिंग म्हणून काय दिसलं नाही, जे आहे ते पूर्ण झाडावर सेटिंग आणि वन टाईम एका वेळेस लोड झाला.
सगळं वन टाईम झालेलं आहे.
हां, वन टाईम.
आता हे वन टाईम सेटिंग झाल्यामुळे तुम्हाला जे युनिफॉर्म साईज वगैरे दिसते हे सगळी त्याच्यामध्ये दिसते, बरोबर आहे ना?
हां
म्हणजे शेवटपर्यंत सर बॅटरी लावा तिकडे पुढे, तुम्हाला जर दिसलं हे खालून जाऊ आपण पुढे थोडंसं वाकून, तुमची जे झाडं झुकलीत खाली, बरोबर आहे ना?
हां, झोपली की पूर्ण लोड.
आणि याच्यामध्ये सगळ्यात मेन जी गोष्ट आहे की वरपर्यंत म्हणजे आणि खालपासून वरपर्यंत सगळी माल आहे एकसारखा, बरोबर आहे?
संपूर्ण पूर्ण झाडाचा संपूर्ण एकसारखा माल आहे, कमी जास्त किंवा शेंड्याला असं काय नाही.
अच्छा, आता याच्यामध्ये आपण जर बघितलं समजा, आता एवढ्या आपण गर्दीतून पुढे आलो आहे, बरोबर आहे ना? तर याच्यामध्ये आपण चौबाजून जर फिरलं तर एकसारखा माल जो दिसतोय, बरोबर आहे?
हां, एकसारखा माल आहे.
आता वरती जर शेंड्याला तुम्ही इथं मी जवळ करून दाखवतो, क्वालिटी आपल्याला एकदम सुंदर दिसते, बरोबर आहे? तिथे जवळ 7-8 फळं आहे बघा वरती,
क्वालिटीचं वगैरे असं काय नाही, शेंड्याला आणि खोडाला असं काय नाही, संपूर्ण साईज एकसारखी, शेंड्याची आणि खोडाची पण साईज एकसारखी.
बरोबर आहे? आता आपण जर हे असं झूम जर केलं तर आपण क्वालिटी बघू शकतो, बरोबर आहे? म्हणजे एकंदर क्वालिटी तुम्हाला एकदम सारखी दिसते.